हॅलो, आजचा हा व्लॉग तुळजापूर दर्शन विशेष आहे, कारण हा आमच्या प्रवासाचा शेवटचा टप्पा होता. तुळजापूरची देवी ही आमची कुलदेवी आहे आणि त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी खास आम्ही इथे आलो होतो. सकाळची पाच वाजताची वेळ होती आणि गर्दी कमी असल्यामुळे आम्ही तोच टाईम प्रेफर केला होता. हळूहळू मंदिराच्या समोरची दुकाने उघडणंही चालू झालं होतं आणि दर्शनासाठी इतर भाविकांचीही वर्दळही हळूहळू जमत होती. इथे आम्ही सर्वजण मंदिराच्या दिशेने जात होतो. वाटेत दिसणाऱ्या दुकानातल्या कवड्यांच्या माळा, हळदी, कुंकू हे सारं काही लक्ष वेधून घेणारं होतं. देवीच्या दर्शनासाठी लागणारं फुले, ओटीचं सामान, बांगड्या हे सारं काही साहित्य या दुकानात मिळत होतं. हे होतं मंदिराचं महाद्वार, ज्यावर देवीच्या नऊ रूपांची सुंदर आणि रेखीव अशी सजावट केलेली होती आणि आजूबाजूला दर्शनासाठी आलेली भाविकही थांबलेली होती. हा होता मंदिराच्या मागचा परिसर. भवानी मातेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही सर्वजण या परिसरात उभे राहिलो होतो आणि आजूबाजूला मंदिराचं संपूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे आणि भाविकांची बऱ्यापैकी गर्दीही होती. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष भवानी मातेने तर तलवार दिली असंही म्हणलं जातं. आणि मंदिराच्या परिसरात पूजा झाल्यानंतर आम्ही सर्वांनी एक फोटो सेशनही केलं होतं. इथे हा माझा संपूर्ण परिवार. आमचं दर्शन शांततेत आणि व्यवस्थित झाल्यामुळे एक समाधान भेटत होतं आणि तुळजापूरची देवी ही कुलस्वामिनी असल्यामुळे तिचा आशीर्वादही मिळाला होता. मंदिराच्या बाजूच्या परिसरात छोटी छोटी मंदिर आहेत, ज्यात चिंतामणी गणपती, मल्हारी मान मार्तंड आणि देवीच्या विविध रूपात रूपांचे मंदिर तिथे आहेत. तुळजाभवानी मातेचं मंदिर म्हणजे शिल्पकलेचा एक उत्तम नमुना आहे. इथून पुढे समोरच्या भागात गोमुख आहे. गोमुख म्हणजे गाईची दगडी मूर्ती, ज्यातून पाणी येतं आणि भाविकांची अशी धारणा आहे की मंदिराच मंदिराचं दर्शन करण्याआधी या गोमुखातल्या पाण्याने पाय धुवून त्यानंतरच देवीचं दर्शन करावं. आणि इथे होतं कल्लोळ तीर्थ, म्हणजे एक प्रकारचा पाण्याचा कुंड. या कल्लोळ तीर्थाचं वर्णन, याचा उल्लेख देवीच्या एका आरतीमध्येही केलेला आहे. महाराष्ट्राची कुलस्वामी असलेली तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी महाराष्ट्र राज्यातल्या अनेक ठिकाणाहून भाविक दर्शनासाठी येतात आणि आपल्या इच्छा मनोकामना मातेसमोर मांडतात. हा आहे मंदिराचा राजमाता जिजाऊचे महाद्वार, जिथून आपण मंदिराच्या बाहेर पडू शकतो.
दहाची वेळ झालेली होती आणि आता भाविकांची गर्दीही हळूहळू वाढत होती. आमचं दर्शनही झालेलं होतं आणि आम्ही आता मंदिराच्या बाहेर पडलो होतो.
आता आम्ही आलो आहोत लातूरच्या समोर. आमची गाडी बंद पडलेली आहे, त्यामुळे आम्ही इथे एका शेतात थांबलेलो आहोत.
इथे सर्वजण शेतात आरामात बसले होते, कारण बच्चा पार्टींच्या खाण्याचीही वेळ झालेली होती आणि परतीचा प्रवास असल्यामुळे सगळ्यांना थकवाही आलेला होता.
आमचं तुळजापूरचं दर्शन हे आज सकाळी सहा वाजताच होतं. द दहा वाजता दर्शन झालं. देवीचं दर्शन अतिशय छान आणि व्यवस्थित झालं आणि खूप वर्षानंतर तुळजापूरच्या देवीच्या दर्शनाचा योग आला आणि संपूर्ण परिवारासोबत छान ही ट्रिप खूप एन्जॉय केली.
असा काहीसा होता तुळजापूरच्या दर्शनाचा आमचा हा सुंदर अनुभव आणि आमच्या टूरचा हा शेवट. व्हिडीओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.